नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Gyan Mandalमध्ये. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत वसलेल्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल. नाशिकपासून अगदी जवळ ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर म्हणजे भक्तांच्या मनात अढळ विश्वासाचं स्थळ. शिवाच्या त्र्यंबक म्हणजे तीन नेत्रांच्या रूपामुळे या ज्योतिर्लिंगाचं नाव पडलं त्र्यंबकेश्वर. इथलं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे हे जगातलं एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे ज्यात ब्रह्मा, विष्णू आणि शिव ही तीन देवतांची चिन्ह एकाच शिवलिंगात दिसतात. ही एक गोष्ट या स्थानाचा दिव्यता आणि अद्वितीयता सांगते. आज जे सुंदर मंदिर आपण पाहतो ते होळकर राणी अहिल्याबाईंनी 18व्या शतकात बांधून दिलं. काळ्या दगडातलं हे बांधकाम, सुंदर कोरीवकाम आणि शांत वातावरण यामुळे इथे पाऊल टाकताच भक्तीची अनुभूती येते. ब्रह्मगिरी पर्वताच्या माथ्यावरून गोदावरी नदीचा उगम होतो, म्हणूनच त्र्यंबकेश्वरला दक्षिणेचा कुंभस्थळ मानलं जातं. इथेच कुंभमेळा देखील आयोजित केला जातो. नारायण नागबळी, त्रिपिंडी श्राद्ध, काळसर्प दोष निवारण अशी अनेक महत्त्वाची कर्मकांडे फक्त इथेच केली जातात. देशभरातून लोक हे विधी करण्यासाठी इथे येतात. असं सांगितलं जातं की गौतम ऋषींच्या प्रार्थनेने शिव प्रसन्न झाले आणि इथे प्रकट होऊन गोदावरी नदीची स्थापना केली. त्या दिवसापासून हा प्रदेश शिवकृपेने पावन मानला जातो. तर मित्रांनो, हे होतं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचं सार. जर तुम्हालाही महाराष्ट्राच्या इतिहास, मंदिरं आणि संस्कृतीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर Gyan Mandal चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय त्र्यंबकेश्वर.